हे मंदिर एवढं पुरातन आहे, हेमाडपंथी हे मंदिर आहे आणि राक्षसांनी बांधले आणि ते पण एका रात्रीत असं इथं म्हणतात. आणि मंदिरातला आहे तुम्हाला आतलं सगळं दाखवतो.
तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळी आवरलं आहे की नाही, मी आणि गुरु चाललोय डायरेक्ट एका शूटला. म्हणजे एक ऐतिहासिक शूट आहे, जे लोकेशन आहे की नाही कुणाला माहित नाही अजून, जे की आम्ही आता एक्सप्लोअर करणार आहे. आणि असलं भारी लोकेशन आहे की नाही, भारी म्हणजे तुम्हाला आता काय सांगू, असलं लोकेशन आहे. म्हणजे एका गाड्या आहे की नाही राक्षसांनी बांधलेलं मंदिर आहे असं म्हणतात, ते पण एका रात्रीत. तर तिकडे जाऊन बघणार आहे आम्ही काय काय विषय आहे. आणि आहे की नाही तुम्हाला इथं ड्रोन शॉट पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. फक्त भाऊ नाही की नाही व्हिडिओ शेवटून बघा. चला. आणि विषय काय माहिती काय, इथं आहे की नाही जवळच आहे आमच्या म्हणजे घरापासून, म्हणजे मिरजेपासून फक्त आहे की नाही 35 किलोमीटर काय 30 किलोमीटर आहे, म्हणून चाललोय, काय विषय नाही, आज जवळच आहे. चला. तर आलोय आता आम्ही कुच्च्या गावामध्ये. तर विषय काय माहिती काय, इथनं फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आता जाऊया, चला चला गुरु, इथं आहे.
तर फायनल की नाही आम्ही आता हायवेवर आलो. तर आलोय आम्ही ह्या मंदिरामध्ये आता. हे वा, किती जुनं मंदिर आहे बाई. तर मित्रांनो, आम्ही ज्या मंदिराला आलोय की नाही, हे मंदिर महादेवाचं मंदिर आहे. आणि जे काही विषय काय माहिती आहे, मोठा विषय म्हणजे ऐतिहासिक विषय काय माहिती आहे काय, हे मंदिर आहे की नाही एका रात्रीत बांधले असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे इथल्या. आणि हे मंदिर एवढं पुरातन आहे, हेमाडपंथी हे मंदिर आहे आणि राक्षसांनी बांधले आणि ते पण एका रात्रीत असं इथं म्हणतात. आणि मंदिरातला आहे की नाही तुम्हाला आतलं सगळं दाखवतो. हे आहे की नाही कुठल्याही इंजिनियरला जमणार नाही असं काम केल्यात. म्हणजे त्यावेळेस मशीन नव्हती, काहीच नव्हती, ते हे मंदिर हाताने बांधले. तर आतलं तुम्हाला स्ट्रक्चर दाखवतो, बघा या, चला. तर हे मंदिर एवढं जुनं आहे की नाही, जुनं म्हणजे तुम्हाला आता ह्याच्या बांधकामावरूनच कळते. तर तुम्हाला की नाही पहिल्यांदा महादेवाची पिंड दाखवतो, जे की इथं आहे. हे बघा, जी एवढी पुरातन आहे की नाही, एवढी पुरातन वाटते. तर ह्याच्यावरूनच कळते की मंदिर कशा म्हणजे कवा बनवलं, एकदम असं जुनं मंदिर आहे हे. लय म्हणजे लय, ह्याला लय वर झाल्यात. तर ते गणपतीची मूर्ती नाही, हे एका दगडावरती सगळं आहे हे. तर हे बघा, इकडं पण महादेवाची पिंड आहे. कुलूप लावलं इथं, काय विषय नाही. इथं नंदी आहे, नंदी काय प्रत्येक मंदिरामध्ये असतोय, काय विषय नाही आहे. तर इकडं पण आहे की नाही महादेवाची पिंड आहे. हे बघा, एकदम जुनी जुनी पिंड आहे, एकदम जुनी. आणि हे की नाही बांधकाम बघा कसं केलं, इथं काय लावले, फक्त एका दगडावरती आहे हे. हे बघा, सगळी दगडात एक एक, म्हणजे एवढं भारी लोकेशन आहे इथं. तर इथं लिहिलंय स्वच्छता ठेवावी शिवभक्तांनी.
तर असं हे आजचं आपलं लोकेशन आहे. विषय काय माहिती आहे का, हे सगळं हाताने केले, तेव्हा काय मशिनी काय नव्हती. हे सगळं कोरीव काम आहे ना, जे हाताने केले सगळं. हे बघा, विचार करा तेव्हा कसं केलं असणार आहे, हाताने केले, हाताने सगळे. हे बघा, टोटल मंदिर सगळं हाताने केले.
इथं पण छोटेसे म्हणजे मूर्ती वगैरे. त्यानंतर गणपती आहे.
हे बघा,
परत.
लय म्हणजे लय ऐतिहासिक मंदिर आहे हे. तर हे मंदिराचं मागची साईड आहे, बॅक साईड. हे बघा, आणि पुढची जी आहे ना ती फ्रंट साईड आहे. पूर्ण दगडात आहे, हाताने केले.
तर मित्रांनो, कसं काय भावाने विषय काय झाला माहिती काय, इथलं शूट घेतलं आता सगळं मंदिराचं. तुम्हाला बघितलं ना मंदिर किती पुरातन आहे. तर असेच लोकेशनसाठी की नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब करा. आणि एका लोकेशनला चाललोय, इथलं जवळच आहे, काय विषय नाही आहे. एक 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर किंवा 10 असेल. मग ते लोकेशन तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो कुठलं लोकेशन आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, चला.